shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात एकादशीला विशेष महत्त्व आहे. असं म्हणतात की एकादशीचा उपवास केल्याने श्रीहरी विष्णूंची विशेष कृपा होते आणि जीवनातील सर्व दुःख दूर होतात. यंदा शनिवारी म्हणजेच एकवीस जून रोजी योगिनी एकादशीचं व्रत हे केलं जाणार आहे. या एकादशी व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीला जगातील सर्व सुख आणि वैभव प्राप्त होते, तसेच मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतं. योगिनी एकादशीला अन्नदान करणं फार पुण्य मानलं जातं. या दिवशी गरजूंना तांदूळ, डाळ, गहू यासारख्या वस्तू दान कराव्या. यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता राहत नाही, तसेच अन्नदेवता देखील प्रसन्न होतात. या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्तू दान करणं फार शुभ मानलं जातं, कारण पिवळा रंग हा श्रीहरी विष्णूंना प्रिय आहे. यामुळे घरात सुख शांती टिकून राहते आणि सकारात्मक ऊर्जा मिळते. या दिवशी पाण्याचं दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही भांडी देखील दान करू शकतात. यामुळे तुम्हाला मानसिक शांती मिळते आणि कधीच धनाची हानी होत नाही. या दिवशी आपल्या क्षमतेनुसार धन दान करू शकतात, याचा फार पुण्यफळ मिळते. तसेच आपल्याला कधी आर्थिक तंगीला सामना करावा लागत नाही. या दिवशी गोसेवा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. ही गोसेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपाही होत असते. तसेच या दिवशी दीपदान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. हे दीपदान तुम्ही देवघरामध्ये सुद्धा करू शकता. तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा दिवा जो आहे तो देवांसमोर अर्पण करू शकतात. असं केल्यामुळे आपल्या कठीण इच्छा पूर्ण होतात. एकवीस जून रोजी रात्री अकरा वाजून दहा मिनिटांनी yoginiekadashi सुरू असल्याने ती स्मार्त एकादशी म्हटली जाते. तर ही तिथी रविवारी म्हणजे बावीस जूनला सूर्योदय पाहणार असल्याने व्रत अथवा दिलेली उपासना करण्याच्या दृष्टीने रविवारी योगिनी तिथी ग्राह्य धरली जाणार आहे, जिला भागवत एकादशी देखील म्हणतात. योगिनी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णूंसोबत माता लक्ष्मीच्या तसेच तुळशी मातेच्या पूजनाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय पवित्र असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच योगिनी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका फक्त ही एक वस्तू. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रकारातला प्रकार पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू टाकायची, कोणत्या वेळेत टाकायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
योगिनी एकादशीला मोक्षदायिनी एकादशी किंवा इच्छापूर्ती एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. योगिनी एकादशीच्या दिवशी केलेल्या प्रत्येक उपायाने, सेवेने आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता तर मिळतेच मिळते, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा सुद्धा पूर्ण होते. ज्येष्ठ महिना हा श्री हरी विष्णूंचा अतिशय प्रिय महिना आहे आणि या महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्याला आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपल्यावर श्री हरी विष्णूंची कृपा तर होतेच होते, पण आपले पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये या काही वस्तू टाकायच्यात आणि आपल्याला स्नानही करायची. स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळणार आहे. म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे, योगिनी एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण हे करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आपल्याला आंघोळीला थंड किंवा गरम पाणी हे काढायचं आणि या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायचं ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केल्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर प्राप्त होतच होतं, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. दुसरी वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ती म्हणजे चिमूटभर हळद. हळद ही श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तसेच हळद टाकून स्नान केल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा बलवान होतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. तसेच आपल्याला चिमूटभर खडे मीठ सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. खडे मीठ टाकून स्नान केल्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, एडापिडा, नजरबाधा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच खडे मीठ हे माता लक्ष्मीला सुद्धा अतिशय प्रिय आहे, म्हणून त्यांना लक्ष्मीकारक असं सुद्धा म्हटलं जातं. त्याचबरोबर आपल्याला एक तुळशीपत्र सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं. पण एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला स्पर्श करत नाही, तिची पत्र तोडत नाही किंवा तिला जल हे अर्पण करत नाही, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं. आणि जर आपल्याकडनं तुळशीला स्पर्श केला गेला, तिची पत्र तोडली गेली तर त्यामुळे माता लक्ष्मीचं निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोषही आपल्याला लागत असतात. म्हणून जी पण पूजेला तुम्हाला तुळशीची पत्र लागणार ती तुम्हाला आदल्याच दिवशी तोडून ठेवायची आहेत. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुळशीपत्र टाकून स्नान केल्यामुळे आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर काळे तीळ सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत आणि योगायोगाने ही ekadashi आली आहे शनिवारी आणि शनिवारच्या दिवशी काळ्या तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. काळे तीळ टाकून स्नान केल्यामुळे आपल्यावर शनिदेवांची सुद्धा विशेष कृपाही होत असते आणि ज्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा आणि दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तर या सर्व वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि आपल्याला स्नानही करायची आहे. पण बऱ्याचदा लोक चुकीच्या पद्धतीने स्नान करतात, त्यामुळे सुद्धा केलेल्या उपायाचं त्यांना कोणतंही शुभ फळ प्राप्त होत नाही. म्हणून आपल्याला काय करायचं, सर्वप्रथम एक मग पाणी आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला स्नानही करायचे. पण ekadashi तसेच द्वादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही केस हे धुवायचे नाहीत आणि आंघोळ करताना आपल्याला या एका प्रभावी मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. गंगेच यमुने च गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलस्मिन् निधी कुरु. या मंत्राचा अर्थ असा होतो, गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी या सर्व पवित्र नद्यांचं जल या पाण्यामध्ये समाविष्ट झालेलं आणि या पवित्र पाण्याने मी स्नानही करत आहे. जेव्हा आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हेच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.